जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र पोलीस. काही आंदोलकांचा मला फोन येतोय की वाशी टोल नाक्यावर आंदोलनास्थळी जाणारं अन्न पोलिसांकडून अडवलं जात आहे. असं काहीही होणार नाही. मी Rahul Dubale, Maharashtra police boy संघटना संस्थापक अध्यक्ष. मी तुम्हाला अशी ग्वाही देतो की महाराष्ट्र पोलीस हे तुमच्या संरक्षणासाठी, तुमच्या सुरक्षेसाठी. जे पण अन्य गावातून आपल्या पाहुण्या रावळ्याने, आपल्या बंधुभावांनी पाठवले ते आंदोलनस्थळी नक्की पोहोचेल. पोलिसांची काहीतरी मजबुरी आहे, कारण मी आत्ताच चालता चालता न्यूजवर पाहिलंय की माननीय हायकोर्टाने असं सांगितलंय की मुंबईमध्ये येणारे आंदोलक हे मुंबईमध्ये येऊ देऊ नका. त्यामुळं पोलीस कर्मचाऱ्यांची, हे बघा, हे मी आत्ता एका न्यूज चॅनलवर पाहिलंय, मुंबईमध्ये येणाऱ्या आंदोलकांची कुठलीच गैरसोय होणार नाही. मागील 5 दिवसापासून मी व महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेचे हजारो युवक हे आपल्या मुंबईमध्ये आंदोलकांच्या सुरक्षेसाठी आणि पोलिसांना अन्नधान्य पुरवण्यासाठी तैनात आहेत. त्यामुळं मी या व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण आहे, समीर शेख नावाच्या अधिकाऱ्यांवर काही जण आक्षेप घेतात. मित्रांनो, भावांनो, ते पण एक पोलीस कर्मचारी आहेत, त्यांचा कारकीर्द खूप चांगली आहे, पण माननीय हायकोर्टाने त्यांना काही निर्देश दाखवल्यामुळं मी माननीय समीर शेख साहेबाला बोलून त्यांनी आत्तापर्यंत कुठलीही जेवण पाठवणारी गाडी अडवली नाही असं सांगितलं गेलेलं आहे. ज्या पण आंदोलकांची गाडी वाशी टोल नाक्यावर जेवण घेणारी अडवत असेल तिथं मला संपर्क करा. मी माननीय पोलीस आयुक्त माननीय समीर शेख साहेब आणि माननीय प्रशासनाशी बोलून आपल्या आंदोलकांना जेवण वेळेच्या वेळी पोचल याची ग्वाही देतो. फक्त माझी सर्व आंदोलकांना <coughs> अशी विनंती आहे की आपण कुठलाही कायदा हातात घेऊ नका व प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला सहकार्य करा. आंदोलकांसाठी येणारा प्रत्येक अन्नाचा कण तुमच्यापर्यंत पोहोचेल ही माझी आणि महाराष्ट्र पोलिसांची जिम्मेदारी आहे. काही हायकोर्टाच्या निर्णयामुळं काही अधिकाऱ्यांना कठोर कारवाई करावी लागते, त्यामुळं त्याची तुम्ही काळजी करू नका. हे पोलीस कर्मचारी तुमच्या सुरक्षेसाठी. आणि आणखीन मला एक सांगायचं आहे, आपल्या आंदोलकांना बदनाम करण्यासाठी काही समाजकंटक आपल्या आंदोलनामध्ये घुसले गेलेले आहेत, जे की रस्त्यावर काहीतरी करतायत, रेल्वे स्टेशनला काहीतरी करतात, याची जाण घ्या. जे पण आंदोलक नसेल त्याला तिथल्या तिथं ठेचा आणि तुमचं अन्न आणि पोलिसांचं संरक्षण मी महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेच्या माध्यमातून शब्द देतो की प्रत्येक आंदोलकापर्यंत तो घास पोहोचेल, प्रत्येक पोलिसाला संरक्षण मिळेल. माझी एवढीच या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला विनंती आहे की आपण प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला सहकार्य करा. तुमच्या आंदोलकांची प्रत्येक जिम्मेदारी मी घेतो आणि तुमचं प्रत्येक अन्न हे प्रत्येक आंदोलनाकडे पोहोचेल, कारण आपली यशस्वी वाटचाल चालू आहे.
महाराष्ट्रातील 9 कोटी मराठ्यांना हे आपल्याला जे स्वप्न बघितलं ते लवकरच पूर्ण होणार आहे. काही समाजकंटकामुळं आपण ते मुकू शकत नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, माझा नंबर मी खाली देतोय मॅसेजमध्ये, जिथं अडचण येईल पोलिसांना हुज्जत घालू नका. ते पण बिचारे 8 दिवसापासून तिथे आहेत, मी पण 5 दिवसापासून मुंबईत फिरतोय. त्यामुळं तुम्ही त्या लोकांना समजून घ्या. हे प्रशासन आहे, शासन आहे, हेच आपल्या कुठल्या तरी गावखेड्यामधून येऊन भरती झालेली लोक आहेत. त्यामुळे आपण सहकार्य करा. आपण मराठा समाज मी बघितलंय CSTच्या स्टेशनवर कित्येक अधिकाऱ्याला डोक्यावर घेऊन नाचलोय, हे मराठा आंदोलक आहेत. त्यामुळं मला अपेक्षा आहे की आंदोलक कधीच पोलिसाला त्रास देणार नाही. जिथं तुम्हाला अडचण येईल तिथं मला संपर्क करा, मी माझा नंबर खाली देतोय. धन्यवाद. जय जिजाऊ.